नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिगंबर शिंदे. मित्रांनो, ज्यांनी MBA CETसाठी फॉर्म भरलेला होता त्यांचे जे हॉल तिकीट आहेत ती त्यांचे हॉल तिकीट यायला इथं सुरुवात झालेली आहे. तर हे हॉल तिकीट आपण ऑनलाईन मोबाईलवरती कशा प्रकारे डाउनलोड करायचं याची माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये असलेले जे क्रोम ब्राउझर आहे हे क्रोम ब्राउझर इथं ओपन करायचे आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो cetcell.mahacet.org असं टाकायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो सर्च करून घ्यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचं एक पेज इथं ओपन होईल. या ठिकाणी वरच्या साईडला जे न्यू नावाचे दोन ऑप्शन दिसत आहेत त्या ठिकाणी ॲडमिट कार्ड जे आहे त्याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मित्रांनो साइन इन करायचं आहे. तुम्ही फॉर्म भरताना रजिस्ट्रेशन करतेवेळी जो मेल ID तुम्ही दिलेला होता तो मेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. त्यावेळेला क्रिएट केलेला पासवर्ड जो होता तो पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे किंवा तो इथं भरून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्र हो, साइन इनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे गेल्यानंतर अशा पद्धतीचं पेज इथं ओपन झालेलं दिसेल. वर इथं तुमचं नाव जे आहे तुमचं नाव इथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर इथं hall ticket or admit card हा जो ऑप्शन दिसतो यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी MAH MBA 2024 हा जो ऑप्शन आहे याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथं डाउनलोड ॲडमिट कार्ड यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो अशा पद्धतीनं पुढच्या पानावरती इथं डाउनलोड नावाच्या खाली जो बाण दिसतो त्याला इथं क्लिक करायचं आहे. तर अगदी 2च मिनिटांमध्ये मित्रांनो तुम्ही मोबाईलवर सुद्धा अशा पद्धतीनं जे हॉल तिकीट आहे MBAचं ते तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी मित्रांनो सर्व माहिती दिलेली आहे आणि हा जो मी लाल बॉक्स दाखवला या ठिकाणी तुमचं सेंटरचं नाव आहे, ज्या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे सेंटरचं नाव या ठिकाणी आहे. मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.